नमस्कार मंडळी, hello family, hello friends, hello viewers. मी मधुश्री, माझं चॅनल झटपट पाककृतीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी रेसिपी दाखवणार आहे पालक पुऱ्यांची. त्याचं साहित्य सांगते. इथं मी कणिक घेतलेली आहे. या वाडग्याने 2 वाडगे कणिक घेतलेले आहे आणि 4 चमचे डाळीचं पीठ घातलेलं आहे. इथं मीठ चवीप्रमाणे घ्यायचं आहे. तेल लागेल आपल्याला. इथं 1 चमचा जिरं पूड घेतलेला आहे, 1 चमचा धणेपूड घेतलेले आहे, ओवा पूड घेतलेला आहे, 1 चमचा, 1 छोटा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे, 1 चमचा ओवा घेतलेला आहे, 1 चमचा तीळ घेतलेले आहे. पालक बारीक चिरून घेतलेला आहे मैत्रिणींनो एकदम. इथं एक मोठा बटाटा मॅश करून ठेवलेला आहे आणि इथं लसूण एक 5 मिरच्या आणि एक 10-12 लसणाच्या कळ्या कुटून घेतलेल्या आहे, क्रश केलेला आहे, मिक्सरमधनं बारीक नाही केलेलं आहे, क्रश केलेला आहे. आता पुढे आपण हे मिक्स करू. ह्याच्यामध्ये मी 3 चमचे मीठ घालून घेते आहे. मीठ तुमच्या चवीप्रमाणे घाला मैत्रिणींनो. हे सगळे जे मसाल्यांचं प्रमाण दाखवलं हे पण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. हे सगळं एकदम घालून घेतलेलं आहे. क्रश घालते मी ह्याचा लसूण आणि मिरचीचा, बटाटा घालते आहे, पालक घालते आहे. आता हे छान मी सगळं मिक्स करून घेणार आहे, डो बनवणार आहे. आणि आधी सुरुवातीला पाणी नाही घालायचं, पालकाला खूप पाणी असतं. जसं लागेल तसं घालायचं आहे पाणी, एकदम बदकन घालायचं नाही. मी ह्याचा डो बनवून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. हे आपला डो रेडी आहे मैत्रिणींनो. हा डो आपण अर्धा तास मुरवत ठेवायचा आहे, भिजवत ठेवायचा आहे, म्हणजे तो पुऱ्यानंतर छान होतात. अर्धा तासाने आपण ह्याच्या पुऱ्या करू. आपला अर्धा तास पीठ मुरून झालेलं आहे पालक पुऱ्यांचं. त्याच्यातला मी हे एक असा गोळा काढलेला आहे. आता त्याची मोठी एक पुरी लाटून घेते आहे. मोठी एक पोळी लाटून झाली की तुम्हाला दाखवते मैत्रिणींनो कशा त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या बनवायच्या. अशी आपली छान पोळी लाटून झालेली आहे. हे असं टोक असलेलं, कडा असलेलं, ज्याने कट होईल असं मोठं भांडं घ्यायचं आणि अशा पुऱ्या आपण करून घ्यायच्या त्याच्यातनं, म्हणजे पटपट भरपूर पुऱ्या होतात. हे बघा, हे आता काढून घेऊयात आपण. अशा पुऱ्या करून घेऊन तळून घ्यायच्या. मी दाखवते पुढे मला. पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत मैत्रिणींनो, आता आपण तळून घेऊयात. तर मी तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. एक पुरी सोडते मी. बघा कशी छान टम्म फुगलेली आहे पुरी. अशा सगळ्या पुऱ्या तळून घेते आणि तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने करून बघा मैत्रिणींनो, किती सुंदर पुरी फुगलेली आहे बघा तुम्ही. बघा मैत्रिणींनो, सगळ्या पुऱ्या टम्म फुगलेल्या आहेत. आता मी याचं प्लेटिंग करते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, ही पण पुरी फुगलेली आहे.